नमस्कार, बालमित्रमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण मकर संक्रांती या विषयावरती सुंदर असा मराठी निबंध बघणार आहोत. हा निबंध तुम्हाला संक्रांतीविषयी सुंदर अशी मराठी माहिती प्रस्तुत करतो. तर चला मग सुरुवात करूयात. सूर्याच्या एका राशीमधून दुसऱ्या राशीत जाण्याला संक्रांती म्हणतात. एक संक्रांतीमधून दुसऱ्या संक्रांतीमध्ये जाण्याला सौर महिना म्हणतात. एकूण बारा सूर्य संक्रांती आहेत, परंतु यापैकी मेष, कर्क, तुळा आणि मकर या प्रमुख संक्रांती आहेत. मकर संक्रांत या महोत्सवाची विशेष गोष्ट म्हणजे हा सण दरवर्षी चौदा जानेवारी रोजी साजरा केला जातो. अशा प्रकारे मकर संक्रांतचा थेट संबंध पृथ्वीच्या आणि सूर्याच्या स्थितीशी आहे. जेव्हा जेव्हा सूर्य मकर राशीवर येतो तेव्हा तो दिवस चौदा जानेवारीचा असतो आणि लोक मकर संक्रांतचा उत्सव साजरा करतात. विवाह सोहळा, साखरपान आणि शुभ कामांची सुरुवात मकर संक्रांतीच्या दिवशी सुरू होते. दानधर्म सोडून या पवित्र सणाबद्दल असा सुद्धा एक विश्वास आहे की आज सूर्यदेव आपला स्वतःचा मुलगा शनीला भेटायला आपल्या घरी जातात. शनिदेव हे मकर राशीचे स्वामी असल्याने हा दिवस मकर संक्रांती म्हणून ओळखला जातो. याशिवाय हिंदू धर्मात या महोत्सवाला विशेष महत्त्व दिले जाते. वेद आणि पुराणामध्ये मकर संक्रांतीच्या उत्सवाचा उल्लेख आहे. या दिवशी जप, तप, स्नान, दान इत्यादींसाठी खूप महत्त्व आहे. असे मानले जाते की लोक मकर संक्रांतीच्या दिवशी गंगा स्नान करतात, त्या लोकांना पुण्य मिळते. भारतातील मकर संक्रांतीचा हा पवित्र महोत्सव सर्वत्र वेगवेगळ्या नावांनी ओळखला जातो. जसे दक्षिण भारतात पोंगल म्हणून ओळखला जातो. आंध्र प्रदेश, केरळ आणि कर्नाटकात संक्रांती म्हणतात. गुजरात आणि राजस्थानमध्ये याला उत्तरायण म्हणतात.
हरियाणा आणि पंजाबमध्ये मकर संक्रांतीला माघी असे म्हणतात. या काळात नवीन पिके आलेली असतात आणि पंजाबी लोक लोहरी म्हणून हा उत्सव साजरा करतात. आसाममध्ये हा उत्सव बिहू या नावाने संपूर्ण आनंदाने आणि उत्साहाने साजरा केला जातो. अशा प्रकारे हा पवित्र उत्सव साजरा करण्याचे पद्धत आणि त्याची नावे विविध प्रांतात भिन्न आहेत. मकर संक्रांतीच्या दिवशी तिळाचे लाडू बनवले जातात. यावेळी विवाहित महिला एकमेकांना साडी, वस्तू भेट देतात. असे मानले जाते की यामुळे आपल्या पतीचे वय वाढते. मकर संक्रांती हा उत्सव लोकांना एकत्र जोडण्याचे कार्य करतो. म्हणून मकर संक्रांतीचा हा सण आनंद आणि कठोर आणि ऐक्याचे प्रतीक मानला जातो. या दिवशी काही ठिकाणी पतंग उडवण्याचा महोत्सव मोठ्या प्रमाणात आयोजित केले जातात. मकर संक्रांती हा उत्सव आपल्या सर्वांना जोडण्यासाठी कार्य करतो. हा उत्सव आनंद आणि समृद्धी आणि एकतेचे प्रतीक मानला जातो. धन्यवाद मित्रमैत्रिणींनो. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. आपण पुन्हा भेटू अशाच नव्या व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.